Audio Jungle. Audio Jungle.
Jalna विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांचा मातंग बौद्ध ख्रिश्चन समाजाच्या वतीने भव्य नागरी सत्कार. जालना शहरातील मागील काही दिवसापूर्वी विकास प्रकाश लोंढे नामक मुलाला काही लोकांनी जीवघेणा हल्ला करून विकास लोंढे याची निघृण हत्या करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर विकास लोंढे याच्या मारेकऱ्यांना मोक्याची कार्यवाही व्हावी यासाठी हिवाळी अधिवेशन विधिमंडळात अर्जुनभाऊ खोतकर यांनी भूमिका मांडली. यामुळे जालना शहरातील नूतन वसाहत परिसरात मातंग बौद्ध ख्रिश्चन समाजाच्या वतीने आभार व्यक्त करून भव्य नागरी सत्कार करण्यात आला असून यावेळी मातंग बौद्ध ख्रिश्चन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विकास लोंढे यांच्या मारेकऱ्यांना फासावरती लटकवणार नाही तोपर्यंत मीही शांत बसणार नाही आणि तुम्हालाही शांत बसून देणार नाही.